सो मी डिरेक्टलीच बोले की तुला कसा वाटला ट्रेलर नमस्कार तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा <laughs> फार भारी वाटते की आजच्या दिवसाचं औचित्य आम्हाला साधताल आणि आजच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या साथीने आम्ही हा ट्रेलर लॉन्च करू शकलो त्यामुळे एकदा संपूर्ण जिलबीच्या टीमतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात आणि आजच्या दिवशी आमचा ट्रेलर लॉन्च सोहळ्याला तुम्ही उपस्थित राहिला तुमच्यापैकी प्रत्येकाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार प्रातिनिधिक स्वरूपात पाच सहा लोकांचा सत्कार झाला पण हा सत्कार आमच्या प्रत्येक पत्रकार मित्राचा आहे आमच्या प्रत्येक पत्रकार मैत्रिणीचा आहे जे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दिवस रात्र एक करतात आणि वेळ नाही काळ नाही तहान नाही भूक नाही आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आम्हाला खऱ्या अर्थाने मोठं करता सो थँक्यू सो मच फॉर बिंग यअर रीच अँड एव्हरी वन ऑफ यू मला खूप मजा आली चित्रपट करताना मला असं वाटतं की जिलबी सारखा चित्रपट नटाच्या वाट्याला येणं हे कारण मला नेहमी असं वाटतं की इज रिस्ट्रिक्टेड बाय द हॅज uh, मला लाख वेगळं काम करायचं पण वेगळं काम माझ्याकडे आलं पाहिजे त्यामुळे मला विशेष आभार मानायचे आमच्या दिग्दर्शकांचे नितीन कांबळे यांचे की नितीनला असं वाटलं की या रोलमध्ये तो मला इमॅजिन करतोय आणि मला आभार मानायचे आमच्या निर्मात्यांचे आदरणीय आनंद पंडित सरांचे कारण वेगळ्या चित्रपटाला बॅक करण्यासाठी वेगळा निर्माता लागतो ज्याच्याकडे विजन आहे ज्याच्याकडे ताकद आहे ज्याच्याकडे पेशन्स आहे आणि सगळ्यात महत्वाचं ज्याच्याकडे चित्रपटावर नितांत प्रेम करण्याची भावना आहे आणि तो माणूस आनंद पण आहे ते पैसे टाकणारा निर्माता नाही आहे ते चित्रपटांवर प्रेम करणारा निर्माता आहे चित्रपट जगणारा निर्माता आहे आणि असा निर्माता या चित्रपटाला असणं अत्यंत गरजेचं होतं त्याचबरोबर आभार मानले पाहिजेत राहुल दुबेंचे कारण ज्या पद्धतीने ते चित्रपटाच्या मागे उभे राहिले आणि जसा चित्रपट नितीनला अपेक्षित आहे तसा चित्रपट बनवण्यासाठी या सगळ्यांनी जी मदत केली त्यामुळे कदाचित तुम्हाला ट्रेलर वेगळा वाटतोय किंवा आवडतोय मी फार मला फार भारी वाटतंय की या चित्रपटाचा मी भाग होऊ शकलो आनंद सरांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली नितीन बरोबर मी असा चित्रपट करू शकलो मी आणि प्रसाद गेली अनेक वर्ष असं म्हणतोय की एकमेकांबरोबर काम करूया एकमेकांबरोबर काम करूया आणि आता आम्ही अनेक गोष्टी एकत्र करतोय पण त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने गोड झाली ती जिलबीमुळे आणि पहिल्यांदा मी आणि प्रसाद एकत्र आलो जिलबीच्या निमित्ताने उत्तम, -उत्तम योग आहेत मला अल्ट्राच्या टीमचे आभार मानायचे जे या चित्रपटाशी आता जोडले गेलेत आणि काय म्हणतोय त्यामुळे आमची ताकद वाढली आहे सर सो थँक यू टू इच अँड एव्हरी वन ऑफ यू मला खूप भारी वाटलं खूप वेगळा रोल आहे खूप इंटरेस्टिंग रोल आहे असं काम मी स्वतःला करताना पाहिलेलं नाही असं काम करताना तुम्ही मला पाहिलेलं नाही आणि मला असं वाटतंय की सध्या नाव जरी जिलबी असलं तरी त्याला एक त्याला एक तिखटपणा बरोबर त्या जिलबीला आणि सध्या तिखटपणा असणाऱ्या हवा आहे त्यामुळे मला असं वाटतं की ही जिलबी तुम्हाला लागे, गोडही लागेल गोडही लागेल आणि आनंदही देईल वा आणि आनंद हे नाव घेतल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यासमोर सध्याच्या एकच चेहरा येतो म्हणजे प्रसाद दादा प्रसाद दादा याच अच्छा आहे नाईस सो या चित्रपटात रिसेंटली धर्मवीर सोबत एका चित्रपटात सो so, हे आम्हाला पहिल्यांदा बघायला मिळत आहे सोबत काम करण्याचा अनुभव आणि मग चित्रपट प्लीज सांग कसा वाटला तू म्हटल्यानंतर तू जेव्हा पहिल्यांदा आनंद असं नाव येतलं तेव्हा माझ्या माझ्याकड्यासमोर पहिले पंडित साहेब आले हा चित्रपट घडतोय आ, सोबत काम करण्याचा अनुभव विलक्षण होता मला आम्ही तीन चार वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय काय काय करताय याचा पण गणित पुढे जात नव्हती ती जिलबीच्या निमित्ताने झाली आणि मला असं वाटतं ट्रेलर उत्तम आहेच पण मी दोन माणसांसाठी आज खूप खुश आहे पहिला म्हणजे स्वप्नील ज्याला काहीतरी वेगळं काम करायचं होतं जे चित्रपटाच्या निमित्ताने त्याला करायला मिळते आणि ते त्यांनी कसं केलंय आता ट्रेलर पहिल्यानंतर मी वेगळं सांगायची गरज नाही सो आय एम व्हेरी हॅपी फॉर स्वप्नील आणि दुसरा माझा खूप जवळचा आणि जुना मित्र नितीन कांबळे नितीन बरोबर मी खूप वर्ष काम करतोय खूप सिनेमे आम्ही एकत्र केले काही त्याचे सिनेमे बिचाराचे रिलीजच झाले नाहीत काही अर्ध्यात बंद पडले पण तो हटत नाही तो थांबत नाही तो चालू ठेवतो आणि तो अत्यंत प्रामाणिक चित्रकर्मी आहे असं माझं फार प्रांजळ मत आहे तो अत्यंत प्रेमाने वेगवेगळ्या विषयांवरचे चित्रपट बनवत असतो आणि नितीन सारख्या प्रामाणिक माणसाच्या मागे आनंद पंडित सरांसारखा भक्कम निर्माता राहुल दुब्यांसारखा भक्कम निर्माता उभा ही ही फार आनंदाची बाब आहे कारण असे निर्माते अशा दिग्दर्शकांच्या मागे उभे राहिले तरच वेगळे चित्रपट येत राहणार आणि रसिकांचं मनोरंजन करत राहणार सो मी आज नितीनसाठी पण प्रचंड खुश आहे या चित्रपटाच्या दरम्यान बऱ्याच गोष्टी बरेच मुवमेंट्स असतील ते तर आपण करणारच आहोत शेअर बट आ, एक वेगळी कास्ट आणि तुम्ही दोघं एका वेगळ्या तऱ्हेच्या चित्रपटामध्ये म्हणजे ज्यात आपण कधी सी आय डी वगैरेमध्ये बघितलेलं आहे आपण सुद्धा बरेच असे चित्रपट झाले पण या चित्रपटाची स्टोरी हिरो आहे की यात तुम्ही हिरो आहे की हा हिरो आहे की तुम्ही हिरो आहे मला असं वाटतं की कुठल्याही चित्रपटाची हिरो स्टोरीच असते अच्छा ओके। आ, बाकी जे सगळे असतात ते त्या स्टोरीचे वाहक असतात कंडक्टर्स आणि त्याचा चालक त्याचा डिरेक्टर असतो त्यामुळे मला असं वाटतं की हिरो स्टोरीच असायला हवी तरच तो चित्रपट वर्क होतो पुढच्या गोष्टी येत राहतात मला वाटतं म्हणजे मला वाटतं पण मला असं वाटतं तू हा प्रश्न नितीनला विचारायला हवा कारण म्हणजे मी काय प्रसाद का, आम्ही दोघेही या नट आहोत की आम्ही सेंचुरी मारली आणि टीम हरली तर आम्हाला आनंद होत नाही आम्ही पन्नास रन केले पण टीम जिंकली तर आम्हाला जास्त आनंद होतो त्यामुळे मला असं वाटतं की चित्रपट म्हणून तो वर्क होणं जास्त महत्वाचं आहे हिरो कोण आहे ते दुय्यम आहे कारण ज्या दिवशी लोकांना वाटेल की हा चित्रपट हिरो आहे त्या दिवशी तो वर्क होण्याशिवाय राहणार नाही बरोबर आणि Uh, शिवानी आणि स्वप्नीलची जोडी ऑलरेडी एक नॅशनल अवॉर्ड घेऊन आलेली आहे मागच्या वर्षी सो वी कॅन एक्सपेक्ट इन मी नितीन सोडला तर या चित्रपटात सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करतोय हो म्हणजे मी शिवानी बरोबरही पहिल्यांदाच काम करतोय मी स्वप्नील बरोबर पहिल्यांदा काम करतोय मी गणेश यादव बरोबर पहिल्यांदा काम करतोय अच्छा uh, मी बरोबर कामच केलं नाहीये आणि प्रणव बरोबर प्रणव आणि मी शोधलं तर बाकी सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम करतो आणि म्हणजे नितीनचं कौतुक व्हायला पाहिजे कारण तो इतका शोर होता या कास्टिंग त्याच्या okay. डोक्यात फिक्स कास्टिंग होतं म्हणजे जेव्हा नितीन मला ऐकायला मी त्याला मीही त्याला म्हटलं होतं की आय शुअर की मी हा रोल तुम्हाला होता आता मला तुम्ही हा रोल करायला पाहिजे कारण मग तुम्हाला पिक्चर बघितलं तर ऍक्च्युअली कळेल की त्याच्या डोक्यात मी का आलो हे मला चित्रपट करताना जाणवलं कारण तो चित्रपट एक डायलॉग आहे की माझ्या चार्मिंग फेस वर जाऊ नका प्लीज तर ते तो कॅरेक्टरायझेशनचा भाग आहे त्याच्या की तो अत्यंत साधा सोपा दिसणारा माणूस आहे जो तसा नाही आहे म्हणून झेलबी नाव आहे कुठलंच पात्र चित्रपटातलं सरळ नाही ओ... सगळेच गोल गोल त्यामुळे तुम्हाला कळत नाही की हा असा दिसतो तर तो असा का वागतोय किंवा ही अशी बोलते तर मग तसं का वागली शो सगळेच गोल आहेत सही आहे आणि मग बाकी पण चित्रपटामध्ये वेगवेगळे कॅरेक्टर करताना बघायला मिळत आहेत आपल्याला आणि प्रियंका सुद्धा इथे आहे प्रियंका आ, हा हिंदी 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 बंगाली अच्छा बंगाली सो जिलेबिना मिस्टीज म्हणतात तुमच्या इथे हा बताइए की मराठी मूवी में आप फर्स्ट टाइम काम कर रही हो या फिर

So it was easier for me to play that character basically. Achcha. So I was very excited about uh, that when I heard about that character. I was very excited, but also nervous uh, because you know the, the entire team is Vadati, and I was the only one who was Bengali. <laughs> and I used to make him learn that you know this is my, this is the word and this is the word. So Achcha. I really had a great experience working in this entire project, and I'm really looking forward and. Uh, या तिच पात्र सुद्धा बंगालीच आहे पात्र ही बंगालीच आहे अच्छा बढिया चित्रपटात अश्विनी रिसेंटली आपण भेटलो आणि त्यावेळेस अश्विनी एका गाण्यासाठी भेटली होती आता अश्विनी चित्रपटासाठी भेटते सो मेनी कॉंग्रॅच्युलेशन टू यू बट या चित्रपटातलं तुझं कॅरेक्टर काय आहे आणि कसा राहिला संपूर्ण एक्सपिरियन्स खरं तर हा चित्रपट माझ्यासाठी खूप जास्त खास आहे म्हणाल तर हे माझ्यासाठी स्वप्न आहे याची कारणं म्हणजे एकतर आनंद पंडित मोशन पिक्चर्स आणि आनंद पंडित यांच्यासारखे निर्माते आणि मराठीतले जे लेजंड्स आहेत त्यांच्याबरोबर मला काम करण्याची स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळते हे मला स्वप्नापेक्षा कमी नाही वाटत आणि मी त्यासाठी ही माझी फिल्म मला खूप खास वाटते आणि सर म्हणजे नितीन सर मला नेहा जुंजार राव या कॅरेक्टरसाठी त्यांनी जेव्हा जेव्हा मला या आ, ही अपॉर्च्युनिटी दिली आ, मी थोडीशी नर्वस होते कारण मला एवढ्या मोठ्या कास्ट आणि एवढ्या चांगल्या प्रोडक्शन हाऊस बरोबर काम करायचं आहे पण सरांनी आणि एन्टायर टीमनी म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळे मी हे कॅरेक्टर साकार करू शकले आणि मी खूप खूप आनंदी आहे यासाठी वाव मेनी आणि प्रणव तुझं कॅरेक्टर यात बघितलं की तू टोपी वगैरे घालून पप्पूचं कॅरेक्टर आहे सो so, काय तुझं कनेक्शन काय सगळ्यांची माझं कनेक्शन खूप इंटरेस्टिंग आहे म्हणजे ज्या वेळेला स्वप्नील सरांनी ऍक्च्युली माझं नाव रेकमेंड केलं या फिल्म मध्ये अच्छा आणि त्यावेळी मला नितीन सरांनी सांगितलं होतं ऑफिसमध्ये बोलत की स्वप्नील सर सांगतायत पण मला काय वाटत नाही तू हा रोल करशील म्हणून हो सो so, तिथे पहिली किक होती पण मी प्रामाणिकपणाने सांगतो की त्यांनी जे सांगितलं तेवढं मी अगदी प्रामाणिकपणे केलं आणि आज बरेच लोक भेटतायत त्यावेळी सांगतायत मला मी अजून पाहिला नाही या सिनेमा त्याच्यामुळे मला माहिती नाही माझं काम कसं झालंय पण अनेक लोक भेटतायत ते लोक सांगतायत की अरे छान झालंय काम सो मला असं वाटतं की पहिली किक तिथे होती की यार आपल्याला जमणार नाही मग आपण हे करायचंच आणि तिथून सुरुवात झाली आणि ऍब्सोल्युटली आमच्या दिग्दर्शकानं जी दिशा दाखवली त्या दिशेनं चालत चालत जात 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 मला असं वाटतं की आज जे काही त्याचं पॉझिटिव्ह गोष्ट जी काही झाली असेल किंवा छान झालं असेल तर याचं श्रेय आमच्या दिग्दर्शकाचं नितीन सरांचं आहे आणि जर त्यात काही चुका राहिल्या असतील तर मात्र त्या माझ्या सो स्वीट सो स्वीट आणि खर तर या सगळ्या स्टोरीज ऐकून कळत आहे की चित्रपटात प्रत्येक कॅरेक्टर किती वेगळा आणि त्याचा एकमेकांशी कनेक्शन किती आगळं वेगळं असणार आहे पण चित्रपटाचे डिरेक्टर कॅप्टन ऑफ द शेप नितीन सर ट्रेलर बघितलेला आहे सगळे कलाकार सोबत काय सांगाल त्यांनी बोलून चालू झालं काहीच नाही आणि काय बोलू मी धन्यवाद देतो सगळ्यांचे बस की कट म्हणाल कट नाही म्हणाल सगळ्यांना आधी ठीक आहे सो मी विनंती करेल मीडियामधनं कोणाला जर विचारायचं असेल काही तर प्लीज तुम्ही विचारू शकता पुढे येऊन तुम्हाला माईक दिला जाईल